औरंगजेब, औरंगजेब, औरंगजेब गेल्या काही दिवसात हे नाव महाराष्ट्रासोबत संपूर्ण भारतात गाजत आहे. एवढंच काय तर औरंगजेबाची कबर तोडण्यापर्यंत घटना जात आहे. शाळेत जेव्हा जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास शिकवला जातो तेव्हा तेव्हा औरंगजेबाचा इतिहास सुद्धा समोर येतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधातील त्यांच्या कारवाया, मराठा साम्राज्यावर सतत केलेले आक्रमण, छत्रपती शिवाजी महाराज यांनी औरंगजेबाने पाठवलेल्या शाहिस्तेखानासारख्या सरदारांना तितक्याच ताकदीने उत्तर देणं, सुरतेची लूट, पुरंदरचा तह, आग्र्याला महाराजांना कैदेत ठेवणं, इथपासून आपल्याला औरंगजेबाचा संबंध आलेला दिसतो. इतकंच नाही तर छत्रपती संभाजी महाराजांना अत्यंत हालहाल करून त्याने ठार मारल्यामुळे महाराष्ट्रात राहणाऱ्या लोकांना हा इतिहासाचा टप्पा भावनिक उंबरठ्यावर उभा करतोच. आजही औरंगजेबाचे फोटोचे व्हॉट्सअप स्टेटस ठेवणं, मोर्चामध्ये पोस्टर झळकवणं अशा गोष्टी झाल्यावर त्यावर प्रतिक्रिया उमटत राहते. इतिहास, राजकारण अशा अनेक आघाड्यावर औरंगजेबाचं डोकं कबरेतून वर निघते. औरंगजेब बादशाह हा एक धुंद, सत्तापिपासू, त्याच्या शत्रूला हालहाल करून मारणारा बादशाह होता अशी एका वाक्यात कल्पना असली तरी प्रत्यक्षात त्याच्या आयुष्यात यापेक्षा अनेक गोष्टी होत्या. स्वतःला मोगल सिंहासन मिळण्यापासून ते संपूर्ण भारतभर आपली सत्ता यावी यासाठी प्रयत्न करण्यातच त्याला आयुष्य काढावं लागलं. त्याला सुरुवातीची चाळीस वर्ष फक्त मुघलांचा बादशाह होण्यासाठी खर्च करावी लागली. सत्ता आल्यावर त्याने अनेक वर्षाचा सुवर्णकाळ भोगला. पण आपलं राज्य वाढवण्यासाठी, मुलांची बंडखोरी मोडण्यासाठी त्याला दक्षिण भारतात म्हणजेच दख्खनमध्ये यावंच लागलं. एवढ्या मोठ्या शक्तिशाली बादशाहाला सव्वीस वर्ष तंबूत राहावं लागले. त्याच्या आयुष्याचा शेवटचा टप्पा हा एखाद्या सिनेमातल्या शोकांतिकासारखा होता. कष्ट, सुवर्णकाळ आणि शोकात्मक अंत हे सगळं त्यानं त्याच्या दीर्घ आयुष्यात भोगलं होतं. महाराष्ट्रातल्या इतिहासावर औरंगजेबाचा इतर बादशापेक्षा सर्वात जास्त काळ प्रभाव पडलेला दिसून येतो. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतरही छत्रपती शाहू महाराज यांना कैदेत ठेवणं, त्यानंतर ताराराणी यांच्याशी संघर्ष, शेवटी महाराष्ट्रातच मृत्यू होणं असा पुढेही औरंगजेबाचा महाराष्ट्राशी संबंध असलेला दिसतो. पण हा सत्तापिपासू कपटी औरंगजेब मुघल साम्राज्याचा बादशाह सहजासहजी बनला नाही. त्यातही खूप मोठा रक्तरंजित इतिहास आहे. पाहू औरंगजेब बादशाह कसा बनला, त्याआधी मुघलांचा थोडा इतिहास बघू. तैमूर वंशातल्या बाबरने मुघल साम्राज्याचा पाया रचला. त्यानंतर त्याचा मुलगा हुमायून बादशाह बनला. त्यानंतर अकबरने राज्य चालवले. अकबराचा मुलगा जहांगीर याने गादी सांभाळल्यानंतर शहाजहान बादशाहने मुघल साम्राज्याचा कारभार पाहिला. औरंगजेब हा याच शहाजहानचा पुत्र आहे. शहाजहान बादशाहला औरंगजेब, मुरादबख्श, Dara shikoh, शहाशुजा असे पुत्र होते. औरंगजेबाचा जन्म सध्याच्या गुजरातमधील दाहोद येथे सोळाशे अठरा साली झाला.
राजकारणाचा आणि त्याचा संबंध वयाच्या अगदी कोवळ्या वयापासून आला असं म्हणता येईल. शहाजहानने सत्ता मिळवण्यासाठी आपल्याच वडिलाविरुद्ध म्हणजे जहागीर बादशाह विरोधात बंड करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र त्यात यश आलं नाही. त्यामुळे वडिलांबरोबर झालेल्या माफीच्या करारातील एका मुद्द्यानुसार औरंगजेब आणि Dara shikoh यांना लाहोर दरबारी ओलीस ठेवण्यात आलं होतं. अखेर सोळाशे सत्तावीस साली जहागीर बादशाहचा मृत्यू झाल्यावर शहाजहानने मुघल सत्तेची सूत्र हाती घेतली. त्यानंतर औरंगजेब आणि Dara shikoh आग्र्याला परतले. औरंगजेबाने आपल्या पुढच्या आयुष्याची चुणूक अत्यंत कमी वयातच दाखवली होती. एके दिवशी सुधाकर आणि सुरत सुंदर या दोन हत्तीची लढाई आग्रा किल्ल्याजवळ यमुनेच्या काठी आयोजित केली होती. या लढाईत मदमस्त सुधाकर हत्तीने अचानक घोड्यावर बसलेल्या चौदा वर्षाच्या औरंगजेबावर हल्ला केला. पण विचलित न होता औरंगजेबाने आपला भाला हत्तीच्या डोक्यावर मारला. हत्तीने त्याला पाडलं तरी तो न डगमगता तलवार उपसून हत्तीसमोर उभा राहिला. शेवटी इतरांनी औरंगजेबाचे प्राण वाचवले. मात्र या एका प्रसंगातून त्याने आपल्या पुढच्या आयुष्याची एक झलक दाखवली आणि पुढचे आयुष्य खरंच या मार्गाने केले. सोळाशे चौतीसमध्ये मुघल शासनात नेमणूक झाल्यानंतर औरंगजेबाची सोळाशे छत्तीस साली दख्खनचा सुभेदार म्हणून निवड झाली. मलिक अंबरने वसवलेल्या खडकी एका लहानशा गावाचं नाव शहाजहान बादशाने औरंगाबाद असं केलं आणि इथेच दख्खनची राजधानी ठरवून दिली. औरंगजेबाने मुघल साम्राज्याचा बादशाह होण्यासाठी स्वतःचा बाप शहाजहानला कैद करून ठेवलं, कारण शहाजहानचा आवडता मुलगा होता Dara shikoh आणि त्याला मुघल साम्राज्याचा बादशाह बनवणार होता. त्यामुळे औरंगजेब दारा शिकोच्या मागे लागला. दारा शिकोला दिल्लीत आणून त्याला संपूर्ण शहरात अपमानास्पद पद्धतीने मिरवण्यात आलं. मग त्याचा शिरच्छेद करून त्याच्या प्रेताचीही मिरवणूक काढली. त्याच्या मुलांनाही ठार केलं. दाराच्या या जाहीर अपमानाचं वर्णन फ्रेंच इतिहासकार फ्रान्सोवा बर्नियर यांनी Travels in the Mughal India या पुस्तकात केलं आहे. बर्नियर लिहितात, दाराला एका छोट्या हत्तीनीच्या पाठीवर छप्पर नसलेल्या हौदामध्ये बसवण्यात आलं. त्याच्या पाठीत दुसऱ्या एका हत्तीवर त्याचा चौदा वर्षाचा मुलगा शिपीर शिको बसवलेला होता. त्या पाठी औरंगजेबाचा मुघल नजरबेग उघडी तलवार घेऊन चालत होता. दाराने पळून जायचा प्रयत्न केला किंवा त्याला वाचवण्याचा प्रयत्न कोणी केला तर तत्काळ त्याचं मुंडकं धडापासून वेगळं करावं असा आदेश नजरबेगला देण्यात आला होता. जगातील सर्वात श्रीमंत राजघराण्याचा वारस फाटक्या कपड्यामध्ये स्वतःच्याच प्रजेसमोर अपमानित होत होता. त्याच्या डोक्यावर बेरंगी पागोटं बांधलेलं होतं आणि त्याच्या गळ्यात कोणताही दागिना नव्हता. त्यानंतर शहाशुजा या आपल्या उरलेल्या भावंडाकडे औरंगजेबाने मोर्चा वळवला. बंगालमध्ये त्याची कोंडी केल्यानंतर शहाशुजा आणखी पूर्वेला पळून गेला आणि तिथं रानटी टोळ्यांच्या हल्ल्यातच मारला गेला. अशा रीतीने आपल्या मार्गात येणाऱ्या सर्वांना औरंगजेबाने संपवून टाकलं. स्वतःचा बाप शहाजहान, भाऊ दारा, शुजा आणि मुराद यांना हरवून कत्तली करून औरंगजेब मुघल साम्राज्याचा बादशाह बनला. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.